गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सण डेव्हलपर्स सोबत सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉटचा प्रकल्प खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच याशिवाय स्वतःच घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराइज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे भव्य प्रवेशद्वार अंतर्गत डांबरी रस्ते ड्रेनेज ची सोय प्रत्येक प्लॉट ला पाण्याची व्यवस्था एमएसीबी डीपी स्ट्रीट लाईट वॉल कंपाऊंड आकर्षक झाडे बगीचा वॉकिंग ट्रॅक सीसीटीव्ही कॅमेरा कर्जाची सोय उपलब्ध प्रकल्पालगत शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर टीव्ही कॅमेरा कर्जाची सोय उपलब्ध प्रकल्पालगत शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार वैभवशाली चेंबर जुना पुणा नाका हॉटेल शिवशक्ती जवळ सोलापूर, सोलापूर।

ಕೆಂಪು ಗೋಧಿಯನ್ನ ಆಮದು ಮಾಡ್ಕೊತ ಇದ್ದೀವಿ ನಮ್ಮಲ್ಲೇ ಒಂದು ಸೂಜಿನ ಉತ್ಪಾದನೆ ಮಾಡ್ತಿದ್ರೆ ಜವಾಹರ್ಲಾಲ್ ನೆಹರು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಯಾಗಿ ಇವತ್ತು ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕರ್ತರನ್ನು ನಮ್ಮಲ್ಲೇ ತಗೊಂಡ್ರೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಎಚ್ ಎಚ್ ಬಿ ಎಂ ಟಿ ಇಸ್ರೋ ಹಿಂಗ ಸಂಸ್ಥೆಗಳನ್ನು ಮಾಡುವ ಮೂಲಕ ಔದ್ಯೋಗಿಕ ಕ್ರಾಂತಿಯನ್ನು ಮಾಡುವ ಜೊತೆಗೆ ಉದ್ಯೋಗ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಕೂಡ ಊರಲ್ಲಿ

ಯಾಕೆ ಮಾತಾಡಿದ್ರೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವ್ರು ಕೇಳ್ತಾರೆ ಎಪ್ಪತ್ತು ವರ್ಷ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಏನ್ ಮಾಡಿದೆ ಎಪ್ಪತ್ತು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಐವತ್ತೈದು ವರ್ಷ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಆಡಳಿತ ಮಾಡಿದ್ರೆ ಏನ್ ಮಾಡಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಆದ್ರೆ ನಾವೀಗ ಬಂದಿದೆ ಜನರಿಗೂ ಈಗ ಅರ್ಥ ಆಗಿದೆ ಏನು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಹದಿನಾಲ್ಕರಲ್ಲಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವ್ರು ಹೋದ್ರು ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು ದೇಶದಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಬದಲಾವಣೆ ಅಚ್ಚೆ ದಿನ ಹೇಗೆ ಒಳ್ಳೆ ದಿನ ಬರ್ತವ್ ನಿನ್ನೆ ನಾವು ಬಿಡ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬೆಲೆ ಏರಿಕೆ ಆಗಿದೆ मत देनी पेट्रोल रेट डीजल रेट गॅस रेट स्टील सिमेंट अशेला रुपये कौलिया अमेरिकन डॉलर नुसते वे रुपये शक्तीत दिन ಅಂತ ಹೇಳಿದो आदर पेट्रोल रेट 1150 84 रुपये तो 240 रुपये डीजल रेट 98 रुपये गॅस रेट 440 रुपये 10000 రూపాయి స్టీల్ రేట్ డబల్ సిమెంట్ రేట్ డబల్ జిఎస్టి కట్టన్ డాలర్ రూపాయి డాలర్ ಮನೋಜ್ ಸಿಂಗ್ ಅವ್ರೆ ನಲವತ್ನಾಲ್ಕು ರೂಪಾಯಿ ಮನೋಹ್ ಸಿಂಗ್ ಅವರು ಆರ್ಥಿಕ ನೀತಿಯನ್ನು ಒಳ್ಳೆ ರೀತಿ ನಡೆಸಿಕೊಂಡಿದ್ರು ನಾಲ್ಕು ಶಾಂತಿ ಕ್ರಾಂತಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ರು ಇವತ್ತು ಔದ್ಯೋಗಿಕ ಕ್ರಾಂತಿಯನ್ನ ಮತ್ತು ಹಸಿರು ಕ್ರಾಂತಿಯನ್ನ ಜವಾಹರೇ ಮಾಡ್ತಾರೆ ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ ಅವರು ಬಂದಾಗ ನಮಗೆಲ್ಲ ಮನೆಗಳನ್ನ ಇಪ್ಪತ್ತು ವರ್ಷಗಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮನೆಗಳನ್ನ ರೇಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಇಂದಿರಾ ಪೆನ್ಷನ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಮಾಡಿಗೂ ಮಾಡಿ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಹೋಗುವಂತ ಅವಕಾಶ ಮಾಡಿದ್ರು ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ನೋಡ್ತೀವಿ ಆಧುನಿಕ ಭಾರತ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿ ಅವರು ರೂಪಾಯಿ ರಾಷ್ಟ್ರೀಕೃತ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಹದಿನಾಲ್ಕು ಲಕ್ಷ ಕೋಟಿ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ರೈತರು ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿಲ್ಲ ಇಪ್ಪತ್ತು ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಮತ ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಜನ ದೊಡ್ಡ ಉದ್ಯೋಗ ಬಂದಿಲ್ಲ ಹದಿನಾಲ್ಕು ಲಕ್ಷ ಕೋಟಿ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ರೈತರ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿ ಹೀಗಾಗಿ ಏನು ಹತ್ತು ವರ್ಷ ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಹದಿನಾಲ್ಕು ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಭರವಸೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರು ಯಾವ್ದು ವಿಡಿಯೋ ಅಕ್ಷಯ ದಿನ ಬಂದಿಲ್ಲ ಸಬ್ಕೆ ಕೆ ಸಾಥ್ ಸಬ್ ವಿಕಾಸ್

साहेब तुमचं मी मनापासून स्वागत करतो आणि आभारही मानतो की आपल्या मित्राच्या करता म्हणून तुम्ही या ठिकाणी आणा आणि प्रणितीला मतदान करावं याच आव्हान तुम्ही या सगळ्यांना करणार che la mia, mi li davano questo stesso sono di davanti. Ma mi मदत करत असतात आज ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे तर मी सगळ्याच मित्रांनी सांगितलं की ही निवडणूक जर आम्ही हबलवून तर आम्ही हुकुमशहा म्हणून मोदींना स्वीकारू आणि या देशामध्ये लोकशाहीच्या लोक दर्शन मराठी चैनल ला सब्सक्राइब करा बेल बटन ला क्लिक करा व लाइक करायला विसरू नका ये मोदी की गारंटी है जाहीर सभा जाहीर सभा जाहीर सभा भारताचे विकास पुरुष पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची सोलापुरात जाहीर सभा सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांची जाहीर सभा सोमवार एकोणतीस एप्रिल रोजी स्थळ होम मैदान सोलापूर